बातमी पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यातून समोर आली आहे. वाडा तालुक्यातील पाली या गावाच्या हद्दीमध्ये वाडा मनोर या महामार्गावर टेम्पो आणि दुचाकीच्या झालेल्या अपघातामध्ये दुचाकीवरील एका मुलीचा मृत्यू झाला असून त्यात दुचाकीवरील बहीण व भाऊ व टेम्पो चालक असे तिघेही गंभीर जखमी झाल्याचे समजते. गुरुवार दिनांक 9 रोजी रात्री 8:30च्या सुमारास हा अपघात झालेला आहे. कणसाडून वाड्याच्या दिशेने येणारी आयसर टेम्पो व वाड्याहून पालीच्या दिशेने जाणारी दुचाकी यांच्यामध्ये समोरासमोर धडक बसून हा अपघात झालेला आहे. या अपघातामध्ये स्नेहा बंधू झिरवा वय वर्ष 26 या मुलीचा मृत्यू झालेला आहे. तर टेम्पो चालक जखमी झाल्याने त्याला दुसरीकडे उपचारासाठी हलवण्यात आल्याचे समजते. तसेच अंकिता अंबात व हर्षल अंबात यांनाही इतर दवाखान्यामध्ये हलवण्यात आल्याची माहिती मिळत असून निखिल झिरवा यांनी दिलेल्या फिर्यादीवरून टेम्पो चालकाविरोधात वाडा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस निरीक्षक दत्तात्रय केंद्रे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मयूर शेवाळे या अधिक तपास करत असल्याचे समजते.